Vaijapur शहरात मोकाट कुत्र्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. आपण आज उपजिल्हा रुग्णालयात आहोत आणि या ठिकाणी जो अपघात विभाग आहे, या अपघात विभागामध्ये आम्ही माहिती घेतली तर या महिन्याभरामध्ये 110 रुग्णांना कुत्र्याने चावा घेतल्याची नोंद आहे. आपल्यासोबत या ठिकाणी या संदर्भात तक्रार केली आहे जे समाजसेवक आहे आणि भाजपचे पदाधिकारी आहेत प्रवीण सावंत यांनी. दादा, काय सांगाल, तुम्ही नगरपालिकेकडे तक्रार केलेली आहे कुत्र्यांसंदर्भात?
आमच्या वार्ड क्रमांक 11मध्ये Godavari colony, Yashwant colony, Vinayak colony, Adarsh colony या भागामध्ये भरपूर मोकाट कुत्रे फिरत असताना आम्हाला नागरिकांनी सांगितलं. त्या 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 अनुषंगाने मी नगरपालिकेला एक पत्र दिलं CO साहेबांना. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण जी नवीन एजन्सी नेमणूक केली होती ती आता सध्या त्याचं टेंडर संपलेलं आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही नवीन एजन्सीसाठी नेमणूक करा, परंतु अजून त्या दिशेने कुठले ठोस पाऊल अजून नगरपालिकेने उचललेले नाही. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर श्वानबंधक एजन्सी नेमणूक करावी नवीन.
इथं उपजिल्हा रुग्णालयामध्ये अपघात विभागातच 110 रुग्णांची नोंद आहे. मात्र यामध्ये आता OPDचा हे नाहीये, आकडेवारी नाहीये. यासोबतच जी आपली खाजगी रुग्णालयातली आकडेवारी आहे ती देखील नाहीये. मोठ्या प्रमाणात कुत्र्यांनी या ठिकाणी हायदोस घातलेला आहे. कसं बघताय याकडे?
नक्कीच मोठ्या प्रमाणात हैदोस घातलेला आहे आणि नागरिक त्रस्त आहेत. परवाच आमच्या गोदावरी कॉलनीमध्ये सोनवणे आहेत, श्री सोनवणे यांच्या छोट्या मुलाला चावा घेतलेला आहे आणि असे बरेच प्रकार उघडकीस आलेले आहेत. शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मागे कुत्रे लागत आहेत. तरी प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
नक्कीच हे होते प्रवीण सावंत. त्यांनी सांगितलंय की लवकरात लवकर नगरपालिका प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन याचं निवारण करावं. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.